Hey guys, morning. So आज आपण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय. I mean जे रेग्युलर वर्क असतं इन बिटवीन मी करतो ते मी शूट करू नाही शकत, बट आज असा विचार करतोय की मी ट्राय करणारच आहे. सो आत्ता आपण घेतला आहे फावडा, खोरं ज्याला आम्ही म्हणतो, आणि टप, आणि माती तीन चार दिवसापूर्वी आपल्याकडे आलेली आहे. ती माती घेऊन आता आपण ॲज it is, आता पाणी वगैरे मारलेलं नाही आहे, शिंपडलेलं नाही आहे, because आता थोडंसं रफ झाडं जी आहेत, रफ म्हणजे कमी मेंटेनन्स आणि ज्यांना आता मातीची गरज आहे शिफ्टिंगसाठी, त्या झाडांसाठी आपण आता माती घेतो आहे, टबमध्ये मी भरतो आहे आणि ती माती घेऊन आपण आता पुढे जाणार आहे plants shift करायला. सो इथे आपल्या या टनलमध्ये आपण करणार आहे. खूप ऊनसुद्धा आहे आणि एवढी अशी उन्हाची सवय नसल्यामुळे जास्त त्रास घ्यायचा नाही आहे गाईज, तुम्ही घेऊ नका. सावलीमध्ये अशा एरियामध्ये प्लांटेशन करू शकता, शिफ्टिंग करू शकता तुम्ही प्लांट्सचं. तर आत्ता आपण या पाच सहा कुंड्या माझ्याकडे आहेत ज्या अशाच राहिल्या होत्या, जी की प्लांट आपण कस्टमरला दिले होते. तर मातीमध्ये काही गवत वगैरे आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि खाली मी काय करतोय प्लॅन आउट, की जी ढिकळं आहेत, ज्या लोकांना शेतीचा पूर्ण अनुभव आहे, माहिती आहे, फरक आहे, त्या लोकांना कळेल, कळून जाईल की ढिकळं म्हणजे काय. ढिकळं म्हणजे असा मातीचा एक खडा असतो किंवा असा तयार झालेला एक मातीचा भाग असतो गोल गोल, तो मी फोडून बेसला टाकतोय. आत्ता आपण कोणतंच असं यूज नाही करणार आहे, एकदम रफली, रफ पद्धतीने आणि इझी वेनी आपण हे करतोय. तर खाली ना मी जे मोठे मोठे जे मातीचे तुकडे आहेत ते मी खाली टाकलेत, जेणेकरून ड्रेनेज होल प्रॉपर राहतील. आणि ही अशी कुंडी पेट्राक्रोटॉन घेतला आहे, त्याची कुंडी थोपटून घ्यायची आहे. थोपटून घेतल्यानंतर तो पार्ट लूज होतो, पाणी असो किंवा नसो, पाणी असेल तर पूर्ण तुटतो, बट हा असा पूर्ण जसा दिसतोय ना तुम्हाला केक, केक असा रेडी होणार आहे. या केकसाठी खूप तामझाम करावा लागतो, जो की इझिली होतो. थोडंसं असं थोपटलं की सगळ्या बाजूनी आपण तो काढू शकतो. प्लांट जास्त डिस्टर्ब होत नाही. जेवढ्या मुळ्या आहेत ज्या बाहेर आल्या होत्या तेवढ्या आपण ॲज it is घेऊ शकतो. आणि मी ही जी माती डायरेक्ट का टाकतोय, तर ही माती ऑलरेडी तयार आहे, ह्याच्यावरती पाणी मारायला आता खूप सारा वेळ नव्हता. हे खूप अर्जंट बेसिस मला मला करावे लागणार आहे, त्यामुळे मी ॲज it is करतोय. तर ही जी आत्ता ढेकळं दिसत आहेत तुम्हाला किंवा थोडे थोडे खडे आहेत, ते पाणी मारल्यानंतर रिकव्हरी स्टेजला जातं आणि प्लांट डिस्टर्बसुद्धा होत नाही. तर युजली असा तुमच्या मनामध्ये विचार येऊ शकतो की पॉट मिक्सचर वापरायचं का, तर पॉट मिक्सचर वापरूही शकतो आपण. आता आम्ही कसं nursery मध्ये खूप सारी झाडं असतात, तर युजली जास्त असं पॉट मिक्सचर वापरता येत नाही, कॉस्ट खूप सारी जाते आणि झाड खूप मोठं होतं. सगळ्यात महत्त्वाचा मेजर पॉईंट असा असतो की झाडाला जर आम्ही न्यूट्रिशन दिले तर हे झाड साधारणतः एक दोन महिन्यामध्येच वाढणार आहे. तर ते झाड सोबर असं दिसावं त्यासाठी आपण शिफ्ट करतो युजली. तर आता ह्याचं कसं झालं, मुळं खूप सारी आलेली आहेत, म्हणजे झाड आता प्रॉपर सफोकेट झालेलं आहे त्या छोट्याशा प्लांटरमध्ये, पॉटमध्ये. त्यामुळे ती कुंडी आपण चेंज करतोय आणि ह्या कुंडीमध्ये साधारणतः ही नऊ इंचा इंचाची कुंडी आहे आणि ही यूज करतोय आपण. तर ह्यानी काय होणार आहे, दिसायलाही खूप मस्त दिसते झाड, आता तुम्ही बघू शकता, आणि सेलसुद्धा लवकर होतात. आणि इवन दो काय होतं की हे झाड ॲज it is तुम्ही घेऊन गेलात तर सात आठ महिने इझिली या स्टेजला याच कंडिशनला राहू शकतं. तर हा आहे सॉन्ग ऑफ इंडिया. याचासुद्धा खूप दिवस झाला मी ट्राय करत होतो की करायचं करायचं, बट आज वेळ आला आहे. तर आता खाली मुळं लागलीत बघा, ठीक आहे. तर पाणी मारून घेतलं आहे थोडंफार खालच्या साईडला, म्हणजे जमिनीवरती पण पाणी मारलं आहे, त्यामुळे मी असा डेअरिंग करतोय काढण्याचा. काही मुळे तुटतायत, हे फेअर आहे, कारण आता एवढं असं एक एक मुळी पकडून आपण काढू नाही शकणार आहे. बट आपल्याला हे ध्यानात घ्यायचं आहे, लक्षामध्ये ठेवायचं आहे आपल्याला की ह्या ज्या गोष्टी आपण ह्या प्रोसेस करतोय, म्हणजे जर आपण एखादं झाड उपटतोय तर ते शॉक प्रोसेसमध्ये जाऊ शकतं जास्त मुळ्या खाली गेल्या असतील तर. आत्ता थोड्याफार आहेत, कोवळ्या आहेत, नाजूक मुळ्या असल्यामुळे त्याला काही इजा होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी प्रोसेस फॉलो करायची आहे ना ती महत्त्वाची. तर हे बघा, जसं सेम मी मगाशी तुम्हाला म्हटलं तसं हे ढिकळं जे आहेत ती खाली बेसला टाकतोय आपण, जेणेकरून drainage hole as it is राहतील. सो मेन पॉईंट आपण जर बोलत होतो की हे झाड आता मुळं लागलेली आहेत, त्यामुळे त्याची ग्रोथ म्हणावी अशी होणार नाही आणि ते सोबर दिसणारही नाही. आता हा जो प्लांट आहे सॉन्ग ऑफ इंडिया, तो खूप चांगला एक्झॉटिक प्लांट आहे, त्यामुळे त्याला आपण शिफ्ट करतोय आणि त्याची वाढसुद्धा चांगली होईल, हेल्दी प्लांट राहील. आणि अननेसेसरी जे आहेत ना, आता तुम्ही बघू शकता पिशवीमध्ये कशा मुळ्या अशा पूर्ण बेंड ओव्हर झाल्यात. मोबाईल पडला यार. <laughs> मी नेकच्या एरियामध्ये तो मोबाईल आपला होल्ड केला होता, because मी आज अचानक आलो, होल्डर नाही आणला, ट्रायपॉड नाही आणला, माईक नाही आणला, काहीच नाही आणलं.
एका हाताने नाही होत यार.
So let's come back to the point. हा मेन पॉईंट आहे. आता मुळे वगैरे तुम्हाला दिसतात बघा, सफोकेट झालं आहे पिशवीमध्ये झाड, त्यामुळे शिफ्ट करण्याची खूप गरज असते झाडांना. तसं याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. ही मुळं बघा, पांढरे जे रूट्स आहेत ना, पांढरी मुळे आहेत, व्हाईट रूट्स जे असतात त्यांना खूप गरज असते शिफ्ट होण्याची. तर यामुळे काय होतं की झाडाची ग्रोथ होत नाही, हेल्दी राहत नाही, पाणी कधी मिळालं नाही तर मग ते मरूनसुद्धा जाऊ शकतं. या स्टेजला न जाण्यासाठी आपण हे शिफ्टिंगचं प्रोसेस करतोय आणि रफली करतोय. असं नाही की पॉट मिक्सचर घ्यायची गरज आहे.
जर झाडाची कंडिशन चांगली नसेल तर तुम्हाला डेफिनेटली घ्यावं लागेल. तर आता आपण काय करतोय, मुळं खूप खालचा बेस जो आहे ना खूप कडक झाला आहे, तर तो आपण थोडासा मोकळा करून घेतोय. पिशवीसुद्धा बघा, ज्या वेळेला आपण प्लांट घेऊन येतो ना तर डबल डबल पिशव्या ॲज it is तशाच असतात. सेलिंगचं, ट्रेडिंगचं काम जे आहे ते त्या पद्धतीनेच होतं, because सगळ्या झाडांना बघायला एवढा वेळ नसतो. त्यामुळे ह्या ज्या हिकअप्स आहेत, हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते ॲज it is तसेच राहू शकतात. तर मी आता काय करून घेतोय, मुळं मोकळी करतोय. जास्त अफेक्ट नाही झाली पाहिजेत मुळं, अशा पद्धतीने हाताने ट्राय करतोय. कोणतंही मी नोझल नाही वापरत आहे, कोणतंही शोवल नाही वापरत आहे, कोणत्याही प्रकारचा औजार नाही वापरत आहे. जर वापरलं तर कधी वापरायचं, तर जास्त पाणी असं असेल त्यावेळेला इझिली होऊ शकतं. आता मुळं एवढी अशी कडक नाही आहेत, त्यामुळे हाताने इझिली होऊ शकतं. आता बघा, जेवढी गरज आहे तेवढ्याच पद्धतीने मी मोकळं करून घेतलं आहे आणि ते पॉटमध्ये व्यवस्थित बसावं अशा पद्धतीने ते ठेवलेलं आहे. की असं पण नाही व्हायला पाहिजे की तुम्ही पाणी जर दिलं तर वरती मुळ्या मोकळ्या राहतात युजली. तर ते प्लांट ॲज it is त्या प्लांटरमध्ये प्रॉपर बेसला गेलं पाहिजे, प्रॉपर इक्वल लेवलला राहिलं पाहिजे, की पाणी दिल्यानंतर मुळंही मोकळी नाही झाली पाहिजेत आणि स्टेबल झालं पाहिजे झाड. अशा पद्धतीने त्या गॅपमध्ये ते आपण फिल आउट करून घेतो. आता थोडीशी माती मोकळी करतोयच मी, जी की खूप गरजेची असते. मुळं वगैरे आली आहेत बघा वरती, हीच मुळं जी आपण आत्ता पॉईंट बोलतोय. आता ही जी माती आहे ना, पाणी दिल्यानंतर इझिली विरघळून जाते, त्यामुळे आपण रफली करतोय. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आता जर न्यूट्रिशन द्यायचे म्हटलं, आता ह्याच्यामध्ये जर पॉट मिक्सचर वापरायचं म्हटलं तर खूप सारे बाकीचे प्रॉब्लेम्स वाढू शकतात की झाड एक दोन महिन्यामध्ये वाढेल आणि आपल्याला एवढं असं नाही वाढवायचं. हेल्दी स्टेजला झाड राहू शकतं, because आम्ही पंचवीस ते तीस दिवसामध्ये एन पी केज ॲड करत असतो, सेंद्रिय खतसुद्धा ॲड करत असतो, मोस्टली कंपोस्ट ह्या गोष्टींवरती फोकस असतो. तर हे आता सेट झालं एकदा की आपण याला वरून कंपोस्ट ॲड करणार आहे. सो खूप सारे क्वांटिटीजमध्ये असतात, त्यामुळे जास्त गरज नाही आहे. असं नाही की एव्हरी टाईम वापरायचं आहे. का वापरायचं नाही आहे, तर हे झाड चांगल्या स्टेजला आत्ता आहे त्याच्यामुळे. आता हे झाड बघा, ह्याची मुळी तुम्हाला दिसू शकते, सेम तोच आहे सॉन्ग ऑफ इंडिया. कसा तरी मी कॅमेरा ॲडजस्ट केला आणि साईडला ठेवला आहे. आता बघा हे व्यवस्थित काढून घेतो आहे मी, जे की खूप गरजेचं आहे. मुळ्या बघा, व्हाईट रूट्स खूप सारे आलेले आहेत. थोडं थोडंसं रिलीज करून घ्यायचं आहे, मोकळं करून घ्यायचं आहे खालचा जो बेस आहे तो.
जो खूप गरजेचा असतो गाईज. जर तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला असं नोटीस होईल की खूप कडक झाला आहे, मुळ्या पूर्ण अशा बेंड झाल्यात, टर्निंग पॉईंट आला आहे खूप सारा मुळ्यांना, म्हणजेच ग्रोथ होणार नाही. ही जर तुम्ही कट करू शकता अननेसेसरी जर वाटत असेल तुम्हाला तर, नाहीतर असं मोकळं करून घ्यायचं की खालून मुळ्या ज्या आहेत त्या प्रॉपर त्यांची ग्रोथ होईल, झाड रिलॅक्स राहू शकेल. आता ही बघा, ही मुळी, ह्याची काही गरज नाही आहे, इझिली तुटूनसुद्धा गेली, ती काढून टाकली. काही झाडं रफली असतात, रफ त्यांना यूज करू शकतो, म्हणजे त्यांना हँडल करू शकतो रफली आपण, बट ते तुम्हाला माहिती पाहिजे कोणती झाडं रफ आहेत, कोणती झाडं काय पद्धतीने आपण मॅनेज करू शकतो. सो तुमच्याकडे कसं ज्या वेळेला तुम्ही घरी किंवा प्लांट करत असाल तर जास्त लक्ष नाही राहत, त्यावेळेला आपल्याला पॉट मिक्सचर्स ॲड करायचे आहेत. ट्वेंटी फॉर्टी फॉर्टी असा रूल लागू होतो. तर या व्हॅल्यूजनी तुम्ही प्लांट करू शकता, प्लांट शिफ्ट करू शकता दुसऱ्या पॉटमध्ये, प्लांटरमध्ये. याच गोष्टी फक्त लक्षात घ्यायच्यात. आता बघा इथे थोडंसं क्लोजली दाखवतो मी, या रूट्स खाली आलेल्या आहेत, पूर्ण मोकळ्या आहेत, ह्या नोटिसेबल नसतात बॅगमध्ये असल्यामुळे, पण रूट्स तिथे तयार झाल्यात, जनरेट झालेल्या आहेत, खूप साऱ्या वाढ झाली आहे थोडक्यात. तर झाड सफोकेट होऊन एक लिमिटनंतर सुकून जाईल, त्याच्यासाठी हा मेन प्रोसेस आपण यूज करतोय. आत्ता झाडाला स्टेबल करणार आहे आणि येणाऱ्या काही एक हप्त्यामध्ये आपण याला एन पी के ॲड करणार आहे आणि ऑर्गॅनिक खत, हे दोन्ही मिक्सचर आपण ॲड करू शकतो, जेणेकरून झाड अजून हेल्दी होईल. झाडाचं जे ग्लिजिंग असतं, पानाचं ग्लिजिंग असतं, ते ॲज it is तसंच राहील, दिसायलाही ते त्याच स्टेजला चांगलं दिसेल. ही काळजी आपल्याला घ्यायची. काही पॉईंट्स असे आहेत ना गाईज की मी काही शूट करू शकत नाही आहे, because आत्ता जसं मी तुम्हाला म्हटलं माझ्याकडे इक्विपमेंट आता मी घरी ठेवून आलो आहे, तर ही बॅग आता भरून घेतो मी, सगळ्या बॅग अशा भरून घेणार आहे. हे झाड आहे जायफळचं, जायफळ मसाल्याचं झाड, स्पायसेसमध्ये मोडतं. तर हे खूप दिवस झालं कस्टमरची ऑर्डर होती, बट कस्टमर काय आलेला नाही आहे, बट ह्याला चेंज करायची खूप गरज आहे आता ह्या प्लांटला. मुळ्या बघा, आणि ऑलरेडी लाल माती आहे. तर लाल माती वापरण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं असतं की लाल मातीमध्ये ना जास्त गवत उगवून येत नाही, तण जे असतं ते उगत नाही, त्याच्यामुळे लाल माती जास्त प्रमाणात वापरली जाते. तर होतो काय की ज्या वेळेला लाल माती वापरतो त्याचा मायनस पॉईंट असा आहे की लवकर सुकतं, because त्या मातीला जास्त कस नसतो. लाल मातीमध्ये जास्त पाणी राहणारच नाही, त्यासाठीच ती बनलेली आहे. त्यामुळे ही माती जास्त करून आपल्याला डोंगर भागात बघायला मिळते, कोकण भागात जास्त करून, because तिथे ना समुद्र किनारपट्टी असते. अशा ठिकाणी पाणी जर असंच राहिलं तर बाकीच्या गोष्टी खूप अवघड होऊन जातील. त्यामुळे त्या त्या ठिकाणी तशा पद्धतीची माती बनलेली आहे नॅचरली. सो नॅचरली अशा गोष्टी बनलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्याच्यावरती काहीही करू शकत नाही. सो आत्ता हे जायफळाचं झाड आहे, ते लाल मातीमध्ये म्हणजेच कोकणातून आलं आहे. सो हे आता आपण का शिफ्ट करतोय, जसं मी म्हटलं की त्याची बॅग जी आहे खूप छोटी आहे. आता मी गेले एक महिना झालं ते प्लांट ॲज it is तसंच आहे माझ्याकडे. कस्टमर क्लायंटची माझ्या ऑर्डर आहे तर ती तशीच्या तशी राहिली आहे, बट कधी कधी पाणी त्याला मिळतं, कधी नाही मिळत. तर ह्या गोष्टी आहेत. तर लहान साईज असल्यामुळे त्याला म्हणावंसं पाणी नाही मिळणार आहे. तर तिन्हीच्या तिन्ही झाडं, तीन जायफळीचे ऑर्डर आहे आपल्याला, तर ती झाडं आत्ता आपण शिफ्ट केलेली आहेत बॅगमध्ये, की आता जर पाणी मिळालं त्याला तर ॲटलिस्ट सात ते आठ दिवस त्याला काही गरज नाही पडणार.
तीन प्लांट आणि बाकीचे भरले, अजून भरतोय. सो ही झाडं काल पप्पांनी पाचगणी महाबळेश्वरच्या डोंगरातून आणली आहेत थोडीशी. आमचे रिलेटिव्ज आहेत तिथं. आणि ही झाडं कोणती आहेत मला पण माहिती नाही, बट आपण ही बॅगमध्ये भरून सेट करणार आहे. पाण्यामध्ये ठेवलेली पूर्ण रात्रभर ती अशीच विदाऊट माती. सो रिकव्हरी स्टेजला किती होत आहेत, I hope की बऱ्यापैकी होतील. ओके, फायनली तीन पिशव्या आहेत आपल्याकडे, चार झाडं आहेत, होऊन जाईल काम आपलं. ठीक आहे.
सो काही पॉट्स रिकामे होते, तर त्याच्यामध्ये आपण क्राऊन ऑफ थ्रोन्स हे प्लांट, ज्याला थोडक्यात लोक काटेरी वनस्पती किंवा काटेरी झाड म्हणून ओळखलं जातं याला, बट माझं खूप फेवरेट आहे, one of the favourite one crown of thorns किंवा किस्मी नॉट असंही म्हटलं जातं याला. ह्याच्यामध्ये तीन चार व्हरायटीज आत्ता आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे जे तुम्ही बघता याच्यामध्ये दोन तीन कलर आहेत, पिंक आहे, लाईट पिंक आहे, डार्क पिंक आहे, आणि त्याच्यामध्ये छोटी छोटी फुलं, मोठी मोठी फुलं असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर हे झाड आत्ता आपण शिफ्ट करतो because याचीसुद्धा मुळं खूप खाली गेलेली आहेत, म्हणजे आत्ता ते जमिनीत जाण जाण्यासाठी त्याची सुरुवात झालेली आहे. सो let's go guys, आता आपण स्टार्ट करूयात. हे सुद्धा शिफ्ट करायचे. ही झाडंसुद्धा खूप रफली म्हणजेच झिरो मेंटेनन्समध्ये मोडतात. असं नाही की तुम्ही पॉट मिक्सचर वापरायचं की नाही, तर योग्य त्या वेळेला योग्य त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता पॉट मिक्सचर. सो आत्ता आपल्याकडे अशा रिक्वायरमेंट्स आहेत की आपल्याला त्या कंप्लीट करायच्या आहेत. तर आत्ता डायरेक्ट माती आहे, मातीवरती पाणी थोडंसं मारलं होतं बट एवढं असं मारलेलं नाही आहे, बट ते आपण त्याच पद्धतीने हे करणार आहोत, शिफ्ट करणार आहोत. तर याला एन पी के ऑलरेडी दिलेलं आहे. तर आत्ता आपण काय करणार आहे, प्लांट शिफ्ट करून घेणार आहे आणि काही दिवसानंतर सेट झाल्यानंतर त्याला आपण कंपोस्ट देणार आहे आणि एन पी केसुद्धा ॲड करणार आहे. सो मोस्टली कसं होतं, काही काही स्टेजला प्लांट, जसं की मी एव्हरी टाईम सांगत असतो की काही डेफिशियन्सीज असतात, काही न्यूट्रिशन नाही मिळत त्याला, ज्या गोष्टी पाहिजेत म्हणजे मुळं वाढण्यासाठी जे गरजेचं असतं ते नाही मिळत, जसं की नायट्रोजन, पानं वाढण्यासाठी, झाडाची हेल्थसाठी, फुलं येण्यासाठी, त्याच गोष्टी आपल्याला त्यावेळेला द्यायच्या. आत्ता याला काय गरज आहे, याला आत्ता गरज आहे शिफ्ट व्हायची मातीमध्ये. ठीक आहे. युजली पॉट मिक्सचर त्या झाडांना वापरलं जातं ज्या झाडांकडे महिनोन महिने लक्ष नाही देत. आपलं कसं आहे, nurseryमध्ये खूप सारी झाडं आहेत, त्यामुळे आपल्याला त्या स्टेजला गरज नाही पडत, because आपण मंथली त्याचं शेड्यूल ठरलेलं आहे, त्यामुळे तसंच त्याच पद्धतीने ते आपण करतो. तर आजचा बेसिक टास्क आपला असा आहे की आपण जे प्लांट्स आहेत ज्याची रूट्स, ज्याची मुळं पिशवीच्या बाहेर आली आहेत, म्हणजे सफोकेट झालेत काही प्लांट्स की वाढ नाही होते, काही प्लांट्स मोठे आहेत त्याच्यामुळे त्यांची ग्रोथ तेवढी झाली आहे की त्यांची मुळंसुद्धा पिशवीतून बाहेर आली आहेत. अशा झाडांवरती आपण टार्गेट करून काही झाडं आपण आत्ता भरतोय, त्यापैकी आपण काही भरलेली आहेत आणि हे आत्ता आपल्याला एंड पॉईंटवर आपण पोचलो आहे. तर आत्ता जेवढा स्टॅमिना आहे तेवढा मी आत्ता करतोय. सो युजली आता काही दिवसानंतर आम्ही या मातीवरती पाणी मारणार आहे, जेणेकरून जे ढिकळं मी बोललो तुम्हाला, मातीचे जे मोठे मोठे खडे आहेत ना तयार झालेले, ते खडे नंतर काही दिवसांनी, हे बघा हे असा खडा, हे खडे ना नंतर विरघळून जातील इझिली. सो असं काही नाही, तुम्ही तुमच्या घरची तुमच्या रानातली माती वापरू शकता, बट त्याचं टेस्टिंग झालं पाहिजे, तुम्हाला माहिती पाहिजे त्याच्यामध्ये काय. छोटे छोटे जे इन्सेक्ट्स असतात, म्हणजे खाली कीड असते जमिनीमध्ये, वाळवी असो, हुमणी असो, आणि बऱ्याचशा अशा कीड असतात, त्या जर तुम्ही वापरल्या आणि ती झाडं तशी प्लांट केली त्या मातीमध्ये तर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे युजली आम्ही ह्या टेस्ट केलेला माती यूज करतो. तर आता कसं आहे की पूर्ण प्लांट आहे ना, त्या पद्धतीने आपण भरतोय. काही दिवसानंतर ते सेटल डाऊन होईल, त्याच्यानंतर आपण एन पी केज वगैरे ॲड करायचे. झाडाला सेटल होण्यासाठी त्याची जी प्रोसेस आहे त्याला त्या प्रोसेसमध्ये टाकायचं आहे. आता कसं होईल, न्यूट्रिशन्स जसे ॲड करू तसंच झाडाला ते एनर्जी तेवढी लागणार आहे ते बर्न करण्यासाठी. जसं आपली ह्युमन बॉडी स्ट्रक्चर्ड आहे तसंच प्लांट्स आहे, ते सुद्धा एक जिवंत जीव आहे.
त्याच पद्धतीने जिवंत एक गोष्ट आहे, ती गोष्ट म्हटलं जातं, बट आम्ही एक आमच्यातलं फॅमिली मेंबर म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर ते तसे नाते ठेवलेले आहे की एक फॅमिली मेंबर आहेत आमचे झाडं म्हटलं की, म्हणजे त्यांना ज्या गोष्टी हव्यात त्या पद्धतीने दिले जातात. तर एक प्रकारे झाड आत्ता आजारी पडले असं म्हटलं तरी चालेल, त्यांना आपण एक सिक्युअरली, आपण सेफली त्यांना एक ट्रीटमेंट देतोय असंच समजलं तरी चालेल तुम्ही. आणि या ट्रीटमेंटमध्ये त्या त्या गोष्टी प्रोसेस वाईज झाल्या पाहिजेत. आत्ता झाडाला गरज आहे मातीची, तर माती देणं गरजेचं आहे. तुम्ही न्यूट्रिशन्स जर दिले तर झाडाला तेवढी एनर्जी लागेल. So I hope you guys enjoy this full vlog. जास्त काही नाही, मी ट्राय करतोय आणि ट्राय केलं की माझा जो रुटीन आहे इन बिटवीन जो मी करतो रिक्वायरमेंट वाईज, तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि थोडी मला जमली तेवढी टिप्स अँड ट्रिक्स म्हणजे माहिती, जो अवेअरनेस आहे तो जनरेट करण्याचा मी प्रयत्न करतो आहे आणि करत राहीन. पण मला खूप सारा सपोर्ट तुम्हा लोकांचा हवा आहे guys. So thank you guys, thank you for watching and stay tune. आपल्या या व्लॉगवरती खूप साऱ्या गोष्टी आपण आणणार आहोत. प्लांट्सबद्दल काय आयडिया आहेत, काय कसं करायचं, खूप साऱ्या कमेंट्स जर तुम्ही केल्यात तर त्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न मी डेफिनेटली करेन गाईज तुमच्यासाठी. सो चॅनलला फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करा I mean, आणि बेल आयकन क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझे जे सगळे व्लॉग्स आहेत, व्हिडिओज आहेत, ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचून जातील आणि तुम्हाला एक वेगळा अवेअरनेस क्रिएट होईल प्लांट्सबद्दल, त्या नेचरबद्दल. So guys, keep planting, keep hustling. Thank you guys, bye.